आणि आणखी एक धक्कादायक बातमी, mumbai नजीकच्या mira bhayandar शहरात पुन्हा एकदा सांप्रदायिक वाद पेटल्याचं दिसून येत आहे. कर्जत पाठोपाठ आता mira bhayandar शहरातही धार्मिक आधारावर गृह प्रकल्प आणि मशिदीच्या निर्मितीची जाहिरातबाजी करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर समाजात तेढ निर्माण करण्याविरोधात आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कारवाईची मागणी केली आहे. मीरा रोडच्या विनयनगर परिसरात जेपी इन्फ्रा येथे नव्यानं बनत असलेल्या हिल गॅलक्सी फेज 2 या प्रकल्पात धार्मिकतेचा आधार घेऊन फोटो टाकण्यात आले होते. बिल्डरच्या प्रतिनिधीने इमारतीत मशीद बांधण्याचा आणि qurbani साठी जागा देणार असल्याचं समाज माध्यमांवर सांगितलं होतं आणि त्यावर mira bhayandar शिवसेनेनं आक्षेप घेऊन विरोधही दर्शवला होता. या प्रकरणात शिवसेनेनं kashigaon police ठाण्यात लेखी तक्रारही केली आहे.
आम्ही काय विचार केला की ठीक आहे, तुम्ही इथे ना, आम्ही फेज 2 नवीन बांधतो. आणि राहिला प्रश्न qurbani किंवा हे जे काही आहे त्याच्यासाठी परमिशन घ्यावी लागते पोलीस स्टेशनमधनं. ज्या दिवशी असतं, रोज रोज तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत नाहीत, रोज रोज का नाही करत.